आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
2 जानेवारीला भीम आर्मीचे प्रमुख खासदार चंद्रशेखर आझाद परभणीत येणार. परभणीत घडलेल्या संविधान प्रतिकृती विटंबना प्रकरण आणि त्यानंतर झालेले आंदोलन आणि या आंदोलनाच्या दरम्यान विद्यार्थी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याचा झालेल्या पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू आणि आंदोलनाचे नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांच्या आंदोलनादरम्यान ताणतणावात झालेला हृदयविकाराने मृत्यू या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर परभणीत भेट देण्यासाठी आझाद समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष तथा भीम आर्मी या संघटनेचे मुख्य खासदार चंद्रशेखर आझाद हे परभणीत 2 जानेवारी रोजी भेट देणार आहेत. त्या अनुषंगानेच आज 1 जानेवारी रोजी भीम आर्मीचे शिष्टमंडळ परभणीत दाखल झाले होते. तत्पूर्वी शिष्टमंडळाने भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. या शिष्टमंडळासोबत लोकनेते विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे हे सोबत होते. अभिवादन झाल्यानंतर शिष्टमंडळातील पदाधिकाऱ्यांनी चंद्रशेखर आझाद यांच्या भेटीदरम्यानची माहिती दिली. उद्या ते परभणीमध्ये दुपारी 1:30च्या सुमारास दाखल होणार आहेत. सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करणार आहेत. त्यानंतर या घटनेच्या संदर्भात उपोषणा मैदानात चालू असलेल्या आंदोलना ठिकाणी ते जाणार आहेत. त्यानंतर वाकोडे परिवार तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवार यांची सांत्वन भेट घेणार आहेत, अशी माहिती माध्यमांशी बोलताना पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
भीमा कोरेगाव या ठिकाणी जे आपले शूरवीरांना लोक, करोडो लोक अभिवादन करायला येतात आणि संघर्षमय जीवन आहे आपलं आणि आजपर्यंत संघर्ष आणि आंदोलन या ठिकाणी आपल्याला न्याय मिळवण्यासाठी आंदोलन करावं लागतं. चंद्रशेखर भाई आझाद भाई असेच आंदोलन करत करत लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेत काम करत आज ते खासदार झालेले आहेत आणि जनतेने आणि बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आज न्याय देण्याच्या भूमिकेत संसदेमध्ये ते आवाज उठवत आहेत आणि त्यांच्यापर्यंत ही घटना आम्ही पोहोचवली की परभणीमध्ये काय झालेलं आहे, बीडमध्ये काय झालेलं आहे. तर काल आम्ही बीडमध्ये होतो, परिवाराला भेटलो, धनंजय देशमुख यांना भेटलो, सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्याच्या भूमिकेत आम्ही का तिथे गेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी पहिला शब्द विचारला की परभणीच्या आपल्या पीडित कुटुंबाला न्याय मिळाला का, तिथे काय चालू आहे? तर नाही, तेच सांगितलं की जे तुमच्यासोबत होते तेच त्यांच्यासोबत चालू आहे. सरकार विजय वाकोडीजींना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये नाही आहे, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्याच्या भूमिकेत नाही आहे आणि आपले जे सरपंच संतोष देशमुख आहेत यांनाही न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये काम करताना दिसत नाही आहे. आणि इथेही पोलीस यंत्रणा आहे आणि तिथेही पोलीस यंत्रणा आरोपीला वाचवण्यासाठी काम करत आहेत. तिथे तर मंत्रीच आरोपी आहेत आणि ते पोलीस आरोपी आहेत, त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी न्याय मिळत नाही आहे. त्याच्यामुळे चंद्रशेखर आझादजी उद्या ह्या दोन्ही कुटुंबाची भेट घेणार आहेत परभणीमध्ये येऊन. सोमराजीच्याही परिवाराला आणि आशिष वाकोडे जे आता आपल्यासोबत आहेत त्यांची भेट घेणार आहेत.
आणि काल संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांच्यावर फोनच्या माध्यमातून ते बोलले, तिथेही सांगितलं की न्याय मिळत नसेल तर या गावामध्ये मी स्वतः येऊन धरणे आंदोलनाला बसेल आणि या ठिकाणी आल्यानंतर पण ते आपली भूमिका जाहीर करणार आहेत. परंतु हा अन्याय मोठा आहे. न्याय सर्वात अगोदर चंद्रशेखर आझाद भाईंनी ही मागणी केली, ट्विट केलं आणि 1 करोडची मागणी दोन्ही कुटुंबाला मिळायला पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीच्या यांच्याही परिवाराला आणि आपले ज्येष्ठ नेते विजय वाकोडे साहेबांच्या परिवाराला 1-1 कोटी रुपये मिळाले पाहिजे, कारण दोन्ही आघात सेम आहे, दोन्ही दुःख सेम आहे.
सगळ्या केले जाईल. वाकोडे साहेब,
आणि चळवळीतला एक ज्येष्ठ नेता ज्यावेळी आपल्यामधून एक वेगळ्या पद्धतीने निघून जातो, त्यांना त्रास दिला जातो, त्यांना पोलीस धमक्या देतात आणि 1 नंबरचा आरोपी त्यांना बनवलेला आहे. आणि ज्यावेळी सोमनाथ यांचा मृत्यू जेलमध्ये झाला असं त्यांना कळालं त्यावेळीस ते खूप डिस्टर्ब होते. आणि ज्यावेळी ते गेले आपल्यातून, मला वाटतं की त्याच्या अगोदर एक तासा अगोदर काय पोलीस भेटले का त्यांना फोनवरती काय बोलले माहिती नाही.
आरोप असा होतोय की शासन प्रशासनाचं या घडलेल्या घटनेवर तितक्या लक्ष नाही. आपल्या संघटनेच्या माध्यमातून पुढील कशी दिशा असेल या सर्व घटनांना घेऊन?
बघा, लक्ष नाही म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ग्राउंड रिपोर्ट काय आहे, चंद्रशेखर स्वतः येत आहेत. तिथे जे जेलमध्ये गेले होते त्यांनी स्वतः अप्लिकेशन केलं आहे बाहेर आल्यानंतर की आम्हाला अमुक अमुक पोलिसांनी मारलेलं आहे, आमचा काही दोष नसताना त्यांचे मोबाईल जप्त केलेले आहेत, मोबाईल मिळालेला नाही आहे आणि त्यांनी तो गुन्हा दाखल करावा म्हणून मागणी केलेली आहे, त्यांना भेटणार आहेत, वकिलांना भेटणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपण काय ॲक्शन केलं पाहिजे, का संसदेमध्ये हा मुद्दा ते उचलणार आहेत आणि त्यांनी परभणीचा विषय उचललाही होता, पण सविस्तर माहिती त्यांना डॉक्युमेंट जे कागदपत्र हवेत कदाचित उद्या आम्हाला मिळतील. त्याच्यानंतर चंद्रशेखर आझाद स्वतःच ह्या आंदोलनाची भूमिका इथून ठरवणार आहेत.
उद्याच्या पार्श्वभूमीवर काय आव्हान कराल?
त्यात बघा, उद्याच्या पार्श्वभूमीवर मी हे आवाहन करेल की शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि आपले विजय वाकोडेजी बाबा जे आहेत या दोन्ही परिवाराला न्याय द्यायचा आहे. न्याय देण्यासाठी या परभणीमधील, या मराठवाड्यामधील जे संविधानप्रेमी आणि बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, जे आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांनी उद्या 1:30 वाजता हे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर, जिल्हाधिकारीच्या बाहेर जिथं आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी या. त्या ठिकाणी चंद्रशेखर आझाद भाई येणार आहेत. हे पीडित कुटुंब जे दोन्ही कुटुंब आहे त्या ठिकाणी येणार आहेत, हे स्वतः त्या ठिकाणी सांगणार आहेत आणि पुढची भूमिकाही जाहीर करतील.
आणि पुढची भूमिका?
आणि लवकरच आम्ही आझाद मैदानामध्ये एक निषेध सभा घेत आहोत.
बर,
ह्या दोन्ही कुटुंबाची परमिशन आम्ही घेतली, त्यांनी सांगितलं आम्ही येणार. आणि जे धनंजय देशमुख आहेत त्यांची आम्ही
परभणीत झालेली जी घटना आहे त्या घटनेमुळं आमचा सोमनाथ सूर्यवंशी गेलेला आहे आणि याच धक्क्यामध्ये माझे वडीलसुद्धा या पोलीस प्रशासनाच्या अत्याचारामुळं ते सुद्धा गेलेले आहेत. भरपूर नेते आलेले आहेत, भेटलेले आहेत, पण उद्या देशाचे नेते जे चंद्रशेखर आझाद हे उद्या परभणीमध्ये येणार आहेत, परिवाराची भेट घेणार आहेत आणि नक्कीच मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की बाबा समाजाचा नेता आहे आणि आम्हाला आणि सोमनाथच्या परिवाराला न्याय मिळवून देण्याचं काम ते उद्या करतील.
समाजाच्या वतीने सुद्धा आवाहन केले जात आहे परिवारासाठी आर्थिक मदत देणे. आपली हे नाराजीचा सूर बऱ्याच प्रमाणात आलेला आहे, काय सांगाल अशी?
नाही, समाजातून मदत समाज करणारच आहे, पण जी मदत नेत्यांकडून व्हायला पाहिजे, परभणीचे जे नेते आहेत, बाहेरचे जे नेते आहेत, जे समाजाचे नेते आहेत, आश्वासन देत आहेत.
जी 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 हां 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 जी जी काय आश्वासन भेटत आहेत का मग? बरं.
नाही जरी केलं तर समाज शेवटी माझ्यासोबत आहे आणि होईल काय ना काही.
जी. पुढचा लढा ज्या पद्धतीने चालू राहणार आहे.